फरसखाना पोलीस स्टेशन हद्दीत वारंवार होणाऱ्या वाहन चोरीच्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे यांच्या आदेशावरून बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तपास पथकातील पोलीस रिजवाना जिनेडी, गणेश दळवी, वैभव स्वामी, समीर माळवतकर, संदीप कांबळे, सुमित खुट्टे असे नेहरू चौक भाजी मार्केट भागात पेट्रोलिंग करत होते. पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार वैभव स्वामी, प्रवीण पासलकर, समीर माळवतकर, संदीप कांबळे हे वाहन चोरीच्या अनुषंगाने वारंवार सीसीटीव्ही कॅमेरा चेक करत असल्याने सीसीटीव्ही फुटेजमध्ये वरील प्रमाणाप्रमाणे एक मिळता जुळता इसम नेहरू चौक भाजी मार्केट इथं आला असल्याने याबाबत पोलीस अंमलदार समीर माळवतकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. पोलीस अंमलदार समीर माळवतकर, रिजवान जेनेडी, गणेश दळवी, वैभव स्वामी, प्रवीण पासलकर, संदीप कांबळे, सुमित खुट्टे यांना बातमीदाराने सांगितलेल्या वर्णनाप्रमाणे एक इसम दिसून आल्याने त्यास ताब्यात घेऊन फरासखाना पोलीस स्टेशन येथे आणून त्यास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव खंडू दिलीप चौधरी, राहणार मुक्काम पोस्ट मीटर साधनात मंदिरा शेजारी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. त्याच्याकडील आर्थिक चौकशी करता सदरील इसमाने फरासखाना पोलीस स्टेशन हद्दीतील रविवार पेठ, नेहरू चौक, भाजी मार्केट, मंडई परिसरात मोटरसायकल चोरी केल्याचे कबूल केले. चोरलेल्या दुचाकी मोटरसायकल त्याच्या मूळ गावी ठेवल्या असे त्यांनी कबूल केले. त्याच्या मूळ गावी जाऊन शिरूर अनंतपाळ पोलीस स्टेशनकडील स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस यांची मदत घेऊन फरसखान पोलीस स्टेशनकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड, रिजवान जेनेडी, वैभव स्वामी, राकेश क्षीरसागर, प्रवीण पासलकर, सुमित खुट्टे, समीर माळवतकर यांनी मो तेरा मोटरसायकल जप्त केले. सदरचा आरोपी हा सन दोन हजार एकवीस पासून वाहन चोरी करत असल्याचे सांगितले. सदरबाबत फरासखान पोलीस स्टेशन इथे सात गुन्हे, कोथरूड पोलीस स्टेशन दोन गुन्हे, चतुर्शिंगी पोलीस स्टेशन एक गुन्हा, विश्रामबाग पोलीस स्टेशन तीन गुन्हे असा एकूण तेरा गुन्हे उघडकीस आले. पुण्यातील मोटरसायकल आरोपी खंडू दिलीप चौधरी याने चोरी केल्याचं निष्पन्न झाले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहाय्यक आयुक्त प्रवीण पवार, अपर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त संदीपसिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त फरासखाना रुक्मिणी गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली फरासखाना पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे, अजित जाधव, वैभव गायकवाड, निलेश मोकाशी, समीर माळवतकर, राकेश क्षीरसागर, प्रवीण पासलकर, वैभव स्वामी, सुमित खुट्टे, संदीप कांबळे, महबूब मोकाशे, प्रमित मोहिते, गणेश आटोळे, शशिकांत ननावरे, तुषार खडके, अजित शिंदे यांच्या पथकाने प्रशंसनीय कामगिरी केली आहे.